जागते मना मनात भिडते एका सुरात जय जय महाराष्ट्र हो तुम तुम ते हीच घोषणा शिवसेना शिवसे निष्ठ वचन बद्ध भले क्रांती भले युद्ध आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना शिवसेना संघना कटिबद्ध कोकणातला राजन साळवी हा ढाण्यावाघ पुन्हा त्याच्या गुहेमध्ये सामील झालेला मी राजन साळवी आणि त्यांचं सर्व कुटुंब शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांचं अभिनंदन करतो हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यक का मी जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे हा ज्यांच्या विचारांना लागली वाळवी म्हणून इकडं आले राजन साळवी आणि हा एकनाथ शिंदे ज्या खडा रेता वैस लाईन सुरू हो जाती आहे आणि ती जनसेवेची लाईन असते कामाची असते लोकांच्या सेवेची लाईन असते हे मी या ठिकाणी